शेतकरी मित्रांनो नमस्कार. या ठिकाणी आज एक व्हिडिओ घेऊन आलो आहेत की बऱ्याच शेतकऱ्यांना एक प्रश्न असतो की जेव्हा आपण ही बाग धरतो तर त्यावेळेस जे खोडाजवळून खूप वॉटरशूट निघत असतात, म्हणजे 2-2.5 महिने झाले की आपल्याला एक काम लागत असतं, मजूर बघायचे, वॉटरशूट काढायचे. तर या ठिकाणी आथरे साहेबांनी खूप छान प्रयोग या ठिकाणी केलेला आहे त्यांच्या बागेमध्ये. ही त्यांची दुसरी बाग आहे. पहिला व्हिडिओ आपण पाहिला तो त्यांचा माल हार्वेस्टिंगला आहे. तर आदरणीय प्रवीणजी माने मोडनिंब यांनी खरं तर खोडाभोवती ही पद्धत काढलेली होती आणि यांनी ती पद्धत अनुकरण केली किंवा यांना कुणी सांगितलं असेल. तर या ठिकाणी मी आता तुम्हाला दाखवतोय की एक बी वॉटर शूट या ठिकाणी निघालेला नाही आहे. याचं कारण काय आहे की 90%चं जे ग्रीन येतं आपण शेडनेट, हे त्यांनी चौबाजूने या ठिकाणी लावलेलं आहे. परिणामी आपले 2-3 गोष्टीची बचत या ठिकाणी झाली. पहिलं म्हणजे की अनावश्यक जी काही मजुरी म्हणतो ती वाचली. दुसरी जी काही मोला महाग आपण ती जे आपण देतो तर अन्नद्रव्ये लागत असतात वॉटरशूटला आणि परिणामी साईजकडं कमी आणि वॉटरशूटवर जास्त अन्नद्रव्ये लागतात. म्हणून शेतकऱ्यांना मी विनंती करतो, मी तुम्हाला दाखवतो की त्यांनी प्रत्येक या ठिकाणी खोडाभोवती ही तो नेट टाकलेला आहे, वरतून माती लावलेली आहे, परिणामी वॉटरशूट येत नाही. तर आपल्या बागेमध्ये आपल्याला असं वाटत असेल की वॉटरशूटची समस्या आपल्याला कमी करायची आहे तर स्वस्तामध्ये हा प्रयोग आहे. काय मीटर मिळतं साहेब हे कापड साधारण अंदाजे?
अंदाजे 10 ते 12 रुपये मीटरच्या आसपास.
तुम्हाला हे करायला किती खर्च आला साधारण?
3000 रुपये खर्च आला होता टोटल प्लॉटला. 6.5 मजुरीचा नाही, फक्त मटेरियलला आणि 1000 ते 1200 रुपये मजुरी लागली.
मजुरी सहित? नाही, मटेरियल 3000 5000 रुपये आपण खर्च पकडूया, हरकत नाही आहे, पण आपला त्याचा खूप फायदा होतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या डाळिंब बागेला हे नक्कीच करून घ्या. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद देतो आणि मी साईनाथ रहाणे रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.